नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
दलित महिलेवर झालेल्या अत्याचार, जातीवाचक शिवीगाळ व जीवे मारण्याचा प्रयत्न, आरोपींवर गुन्हा दाखल होऊन अटक व्हावी याकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करते सो मीना शेंडगे व विकास शेंडगे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अन्याय अत्याचार म्हटलं की त्या अन्यायाला वाचा फोडणारं नाव म्हणजे बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तडफदार नेतृत्व वसंतराव सकट. आज दिनांक 12 जून 2025 रोजी गुरुवारी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला ते बसले आहेत. यावेळी उपोषणकर्ते बोलत होते की दिनांक 3 जून 2025 रोजी माझे घरासमोर माझे क्षेत्र गट क्रमांक 59मध्ये ट्रकच्या साहाय्याने क्षेत्र बाजरी पेरण्यासाठी तयारी करत असताना यशवंत रामचंद्र लांडगे, सुभद्रा यशवंत लांडगे, जनक यशवंत लांडगे हे आले व मांगट्या हे क्षेत्र आम्ही घेतले आहे, त्यात तुम्ही का आला असे म्हणत जनक यशवंत लांडगे यांनी माझ्या मागून येऊन छाती धरून खाली पाडले व दोन्ही हाताने माझे तोंडावर मारले. यशवंत रामचंद्र लांडगे व सुभद्रा यशवंत लांडगे यांनी माझे पती विलास जयसिंग शेंडगे यास लाथाबुक्क्यांनी व हातातल्या काठीने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी मी जनक लांडगे यांच्या तावडीतून कशीतरी सुटले व माझ्या नवऱ्यास सोडवण्यास गेले असता यशवंत लांडगे यांनीही मला मारहाण केली व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व माझ्या शेतात माझे शेत वहीत करण्यापासून प्रतिबंध केला. म्हणून मी बेलवंडे पोलीस स्टेशनला माझ्या पतीसह तक्रार देण्यासाठी गेले असता पोलीस स्टेशनचे भंडारे साहेब यांनी फरियाद घेण्यास नकार दिला व उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांना सदर घटना समजल्यानंतर त्यांनी अतितातडीने सदर कुटुंबाची भेट घेऊन त्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे याकरिता पोलीस उपअधीक्षक अमोल भारती साहेबांशी चर्चा करून सदर आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच शेंडगे कुटुंबाला आधार देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
माझं नाव मीना विलास शेंडगे, राहणार उकडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. या गावात माझी शेती आहे गणपती मळ्यात. गट नंबर 58 ह्याच्या या 58मध्ये नाही 59मध्ये आम्ही शेतात घरासमोर, आमच्या घरासमोर शेती असल्यामुळं आम्ही शेतात काम करीत होतो दोघं नवरा बायको. हेच आमच्या शेजारी वसंत यशवंतराव लांडगे आणि सुमित्रा यशवंतराव लांडगे, जनक यशवंतराव लांडगे हे सगळे त्यांच्या घरातली फॅमिली मिळून आली. आमच्या दोघांना मारहाण केली. ए मागट्यांनो, तुम्ही ह्या शेतात काय करता? ही जमीन आम्ही घेतली, ह्याचा ताबा आमचा आहे. हे मागणे म्हणलं तुम्ही ह्याच्यात काम करायचं तुमचा अधिकार नाही, हे क्षेत्र आमचं आहे. आम्हाला शिव्यागाळ करून धक्काबुक्की करून त्याच्या मुलांनी माझी छाती दाबून मला खाली पाडलं.
अंगाशी झाडला, असल चाळे करून आम्हाला मारहाण केली. हे मागणे यशवंतराव लांडगे आणि त्याचा मुलगा म्हणतो, हे मागणे तुला आमुष्याला जर झवलं ना हे चांगलं असतं. असे असे विचित्र विचित्र घाणेरडे शब्द आम्हाला वापरले, कारण का आमची जात कमी असल्यामुळे हे आमचे जातीवर शिवेगाळ देऊन तर देऊनच, पण आम्हाला जातीवाचक काही घाण घाण अशा आम्ही हा सगळा प्रकार घडल्यामुळं त्याच दिवशी आम्ही बेलवंडी पोलीस स्टेशनला गेले असता बेलवंडी पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार आमची घ्यायला सांगितली. ते झाले PSI यांनी आम्हाला संतोष भंडारी यांनी डायरेक्ट तिथून हाकलून जाण्याची भाषा वापरली. तुमची तक्रार आम्ही घेणार नाही. चालतंय, तिथं आमच्या गरिबाला कधीच उभा आतापर्यंत कुठलीही आमची केस घेतलेली नाही आणि आम्हाला तिथं उभा पण केलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला इकडे यावं लागलं. आम्ही SP ऑफिसला उपोषणला बसलेला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
मी वसंत सकट, बहुजन समता पार्टीचा राज्य उपाध्यक्ष. आज या ठिकाणी मीना विलास शेंडगे आणि विलास शेंडगे याच्यावरती तेथील सवर्णानं त्यांच्या शेतात त्यांनी राहू नये, सदरचं क्षेत्र त्यांना विकत द्यावं या हेतूनं त्यांना अतोनात त्रास देत आहेत. हा सर्व शेंडगे परिवाराची एकूण 40 एकर क्षेत्र असताना हे सर्व लोक सुरतला राहत होते आणि सुरतला राहत असताना त्यांना शेतीचं या ठिकाणी पाहिजे तसं ज्ञान नव्हतं. त्यामुळं त्या शेतीत ह्यांनी करून करून ती शेती ह्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलं आणि जेव्हा ते गावी आले त्यानंतर त्यांना त्या शेतीचं महत्त्व माहीत नसल्यामुळं, बाजारभाव माहीत नसल्यामुळं 5,000 10,000च्या रेटनं या लोकांना शेती घेतली आणि हा विलास शेंडगे याला ते क्षेत्र विकलं नाही. त्यांनी त्याचं क्षेत्र स्वतः वहीत करत असल्यामुळं ते क्षेत्राची त्या लोक मागणी करत होते की हे क्षेत्र आम्हाला विकत द्या, परंतु यांनी ते क्षेत्र न दिल्यामुळं विलास शेंडगे व त्याची पत्नी मीना शेंडगे यांना अतोनात त्रास केला जातो. त्या ठिकाणी त्यांना अश्लील अश्लील अशा भाषेमध्ये बोललं जातं. त्यांची वस्ती एकच असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्या त्या मुलीच्या इज्जतीला धोका निर्माण झालेला आहे. आणि खरं पाहिलं तर ज्या महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये बेलवंडीसारखं जे पोलीस स्टेशन आहे हे पोलीस स्टेशन दलित विरोधी आहे. त्या ठिकाणी दलितांच्या तक्रारी घेतल्या जात नाहीत. त्या ठिकाणी एक साधा हवालदाराचा तो एक PSI म्हणून कोळपे नावाचा एक अधिकारी त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचं गाव हांगेवाडी आहे. मात्र प्रशासनानं कुठल्याही बंधन न ठेवता, कुठल्याही नियमाची माहिती न घेता त्याला त्याच्याच गावात त्याच बीटवरती तो त्याची नेमणूक केलेली आहे. त्यामुळं तो जो आहे पट्टा तो बागायत पट्टा आहे, तो वाळू पट्टा आहे आणि ह्या वाळू पट्ट्यातलं सगळं कलेक्शन आणि जे काही गोष्टी आहेत त्या त्या कोळपेच्या माध्यमातून केल्या जातात. म्हणून त्या ठिकाणी जो कोळपे सांगेल त्याचीच तक्रार घेतली जाते, अन्यथा कोणाची तक्रार घेतली जात नाही. म्हणून माझी विनंती आहे, या मीनावरती जो काही अन्याय झालेला आहे, तिचा छेडछाडीचा प्रकार झालेला आहे, तिच्या छातीवरती बसून त्या मुलानं तिला मारलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या वडिलानं एक अंधश्रद्धा जे मनुस्मृतीमध्ये म्हणायचं की बाबा आमुष्याला मांगीन जर मागणीबरोबर संभोग केला तर ते धनप्राप्ती होते, याच्यामुळं या दृढ अंधश्रद्धेमुळं तिच्यावरती अन्याय होत आहे. म्हणून माझी विनंती आहे की तिने तिच्या म्हणण्याप्रमाणे बेलवंडी पोलीस स्टेशनला केस न घेता या ठिकाणी SP साहेबांनी या ठिकाणी त्यांची फिर्याद घ्यावी आणि 0 नंबरने त्यांना कारवाईसाठी पाठवावे. आणि त्या ठिकाणी जे काही अन्याय चाललेला आहे दलितांवर, तिच्या मागासवर्गीयावरती अन्याय चाललेला आहे, तो अन्याय दूर व्हावा, त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळावा आणि तिथले जे अधिकारी आहेत, जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांच्या बदल्या व्हाव्यात, कोळप्यावरती कारवाई करून त्याला गडचिरोलीसारख्या ठिकाणी टाकावं, अशी माझी SP साहेबांना या ठिकाणी विनंती आहे. आणि जर यांनी हे दोघं पती पत्नी आजपासून SP कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसत आहेत, त्यांचा मानस आहे की अन्याय दूर होत नाही जोपर्यंत आमच्यावर अर्जावरती आमच्यावर अन्याय केलेल्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. त्यामुळं माझी विनंती SP साहेबांना की आपण ह्या जिल्ह्यामध्ये अतोनात दलितांवरती त्रास होत आहेत. आत्ताच मध्यंतरी शेवगावमध्ये एका खेळाडू मुलीवरती त्या शिक्षकांनी अन्याय केलेला आहे, भोपाळला नेऊन त्यांच्यावरती अत्याचार केलेला आहे. असे प्रकार झालेले आहेत. तीसगावमध्ये घडलेली घटना आहे. ड्रोनच्या सहाय्यानं दलितांच्या महिलांच्या अश्लील चित्रण केलेले आहेत. त्या आरोपींना आज 3 वर्ष होऊनही गेलेत पण त्यांनाही अटक झालेली नाही. त्यामुळं माझी विनंती आहे की आपण आता नवीन या ठिकाणी आलेला आहात. पहिल्या SPकडनं आम्हाला आमची अपेक्षा होती पण त्यांनी काय आमची अपेक्षा भंग केलेला आहे. आपण नवीन आलेला आहात, आपण ह्या तक्रारींची दलितांवर होणाऱ्या अन्यायाची चौकशी करून निश्चितपणाने आम्हाला न्याय द्याल ही आमच्याकडे अपेक्षा आहे. जय भीम, जय अण्णाभाऊ.